लाईट्समुळे खूप जास्त लाईट आहे. इंद्राज पाणीपुरी हे खूप फेमस आहे. ते बघता तुम्ही किती रश आहे. जवळजवळ चार वर्ष झालेले आहे ते चालू होऊन. आपल्या मित्राच आहे प्रवीण भाई आणि एक नंबर संपूर्ण फॅमिली इथे काम करते एकत्र. आणि तुम्ही रश बघता तर संध्याकाळी रविवार आहे, रविवारचे जवळजवळ पावणे आठ झालेले आहेत. हां, ओके, आठ वाजलेले आहेत आणि आठ वाजता इथे खूप गर्दी आहे. एक नंबर मिळतो, स्वच्छता पण जबरदस्त आणि टेस्ट तर क्लास असते. माणसं बघा किती वेटिंगवर आहेत. इथे आपली माणसं बसलीत खायला. हे बघा. वो क्या कैसा लगता है तुमको ये? ओके, छान लगता है क्या? क्या खा रहा है तुम? काय खाते का तू?
काय खाते? नाव काय याचं?
हो.
पाणीपुरी. Very nice.
<laughs>
पाणी कुठे मध्ये यातलं?
हे कसं बनवतात आपण बघूया. एक नंबर स्वच्छता, जबरदस्त, ग्लोव्ज वगैरे घालून.
रगडा पुरी.
आणि पाण्याची बॉटल नाही. ओके, नाईन्टी प्लस थर्टी एकशे वीस.
काय सांगितलं? साठ झाले. रगडापुरी पंचेचाळीस.
थोडी पाणीपुरी आता. ठीक आहे दीदी, बराबर क्या था ना, सेकंड टाइम मसाला
उनको मीडियम है मेरे को पहले तीखा देना.
दादा,
Thank you.
बोला ताई. हाँ, इधर पानी के लिए एक रगड़ा पूरी, अच्छा, हाँ हाँ, सॉरी, एकशे पाच.
एक रगडापुरी, सुका भेळ, तीन पाणीपुरी.
Thank you. मी होळी बिल कन्सिडर बोला. आपलं जरा आणि ती बेबी रिपीट आहे, बेबी रिपीट आहे.
झाल्या पेमेंट झाला.
आपका हो गया वन टेन हुआ सर. पानी का ऑर्डर वगैरह कुछ तो?
हे झालं पेमेंट.
Thank you. काय करतोय? ओके दादा, आणखी काय देऊ?
भेळ बोल बोल.
सुकी ओली ओली दहीपुरी व्यवस्थित बनवा. समोर दादांचे सर. तीखा मिठा, तीखा मिठा
आम्हाला पण ना तिखट नको.
मीडियम.
हां हां हे बघा, हे आपले प्रवीण भाई आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे बंधू आहेत.
हा,
<laughs> हे दोघं मिळून करतात. त्यांचे बाबा बघा हेल्प करतात.
हॅलो,
आणि स्वच्छता एक नंबर. बघा, बाबा सुद्धा ग्लोव्ज घालून काम करतायत, प्रवीण भाई आणि तो तिसरा माणूस आहे त्यांनी कामाला ठेवलेला.
टोमॅटो कापाची स्किल्स बघा आमची.
<laughs> लाईव्ह टाकले मी, लाईव्ह.
तर दहीपुरी रेडी. आता मध्यम ठेवतोय बेल.
हां हां हां.
आणखी काय राहिलंय त्यांना ऑर्डर झालं.
आणि आम्ही उशिरा आल्यामुळे समोसा संपलेला आहे. पॅटीस बिचारा एकटाच राहिला आहे. दोघं होते, आम्ही एक घेतलं नाही घेतलं एक आम्ही.
संपलं पूर्ण.
अरे आम्ही कुठून राऊंड मारून आलो, कर्नाळ्याच्या पण पुढे गेलो होतो.
अरे बापरे, कुठे फिरलात का?
असेच असेच गेलो बाईकवर. मग तिथे एक चहा प्यायलो, एक स्वामी म्हणून होतं.
हा, असं आयुष्यभर.
मग <laughs> मग चहा, अरे अंधार खूप वाढला, मी लोक उशीर झाला. मी लागलो चल प्रवीणकडे येतील ते. अरे नाही बंद झालं. मी अरे साडेसातच वाजलेत.
थंडी मुले.
हा
छोटे पॅटीस कशी आहे?
एक मन एक नंबर ते काय खाते ती.
पॅटीस नाही का छोटे? छोटे बेटा, एक सुकी बेल बना.
आपली भेळ तयार झालेली आहे, आपण ऑर्डर दिली आहे भेळ.
गौतम बड़ा लो पैटीस.
हो पॅटीस आलेले आहेत.
चम्मच मारो, मेरा निकालेगा. समझा नहीं समझा? हाँ? चम्मच निकाल. नहीं समझा.
भेळ हे घ्या.
हो, याच्यात थोडं थोडं लिक्विड टाकून देईल का?
काय टाकायचं? गोड पाणी.
पाणी टाकून. हा.
हा चालेल. तर बघा मित्रांनो, तुम्ही कधी आलात ना Old Panvel साईनगरमध्ये आपला इंद्राज पाणीपुरी आहे. खूप उजेड असल्या कारणाने लाईटर नाव दिसत नाही <laughs> इंद्राज पाणीपुरी. तर इथे नक्कीच या खायला तुम्ही. तर आता आम्ही खाऊन घेतो. हे बघा, मी आम्ही भेळ घेतली आहे, इरमने सुकी पुरी आणि शेव, प्रियाने रगडा पॅटीस. चला तर आता आम्ही खाऊन घेतो. तुम्ही मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर प्रवीणकडे येऊन पाणीपुरी आणि सर्व जेवढे पण आयटम आहेत खाऊन नक्कीच बघा. <laughs> चला
स्वप्नील, यातले चमचे काढून टाका.
एक दोन चमचे.